नराधम बापानं केलेल्या मारहाणीत लेकीचा मृत्यू अपघात होत असल्याचा केला होता बनाव. आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी येथील नराधम बापानंच पोटच्या लेकीची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. परीक्षेत कमी गुण मिळाल्याचा जाब विचारल्यानंतर मुलीनं दिलेलं उलट उत्तर ऐकून संतापलेल्या बापानं इतकी मारहाण केली की मुलीला जीव गमवावा लागला. कुमारी साधना धोंडीराम भोसले असं मृत मुलीचं नाव असून तिची आई प्रीती धोंडीराम भोसले यांनी या प्रकरणी आटपाडी पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर संशयित नराधम पिट्याला अटक करण्यात आली आहे. साधनाला खाजगी शिकवणीच्या बारावीच्या सराव परीक्षेत कमी गुण मिळाले होते, त्यामुळे धोंडीराम भोसले संतापला होता. मुलीला डॉक्टर करण्याचं त्यांचं स्वप्न होतं, यासाठीच तिला खाजगी शिकवणी लावण्यात आली होती. दहावीत तिनं ब्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवले होते. गावातील शाळेत पहिला क्रमांक पटकावणाऱ्या मुलीकडून धोंडीराम भोसले यांना फार अपेक्षा होत्या. त्यामुळे वै तिला वैद्यकीय अभ्यासक्रमात प्रवेश घेण्याचा प्रयत्न सुरू होते. पण बारावीचा सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्यानं त्यांना डॉक्टर होण्याचं स्वप्न पुसट होताना दिसू लागलं. धोंडीराम यांनी मुलीच्या पोटातही लाता घातल्या. पत्नीनं मध्यस्थी केल्यानंतर अखेर ते थांबले होते, पण काही वेळानं त्यांनी पुन्हा एकदा साधनाला मारहाण केली. या मारहाणीत तिला गंभीर इजा झाल्यानं ती घरात बेशुद्ध पडली असता तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. बाथरूममध्ये पडून जखमी झाल्याचं सांगत डॉक्टरांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न झाला, पण दुर्दैवानं उपचार मिळण्याआधीच तिनं जीव गमावला होता. डॉक्टरांच्या मुलीच्या शरीरावर जखमांच्या खुणा आढळल्यानं पोलिसांना कळवण्यात आले. पोलिसांनी चौकशी केली असता घटना उघडकीस आली. शवविच्छेदनानंतर मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. साधनाची आई प्रीती यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर धोंडीराम भोसलेला अटक करण्यात आली असून न्यायालयानं त्याला चोवीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. साधनाची आई प्रीती यांच्या तक्रारीवरून पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली व धोंडीराम भोसलेला अटक करण्यात आली असून न्यायालयानं त्यांना चोवीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.